ताज्या घडामोडी पाहायच्यात तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन क्लिक करायला विसरू नका राहुरी तालुका सहकारी खरेदी विक्री संघ लिमिटेड राहुरी जागा भरणे आहे आमच्या संस्थेसाठी खालील पदे भरणे आहेत तरी इच्छुक उमेदवारांनी आपला अर्ज संस्थेच्या दिलेल्या कार्यालयात कार्यालयीन वेळेमध्ये दाखल करावा पद मॅनेजर शैक्षणिक पात्रता पदवीधर सहकारी संस्थेचा पाच वर्षांचा अनुभव आणि कम्प्युटरच ज्ञान आवश्यक जागा एक पद ड्रायव्हर शैक्षणिक पात्रता दहावी किंवा बारावी पास ड्रायव्हिंग लायसन्स धारक ड्रायव्हिंग अनुभव आणि निर्व्यसनी वयोमर्यादा पंचवीस ते चाळीस वर्ष जागा एक पद शिपाई शैक्षणिक पात्रता आठवी किंवा दहावी पास जागा एक सचिव श्री बाळासाहेब उत्तम फुलसौंदर चेअरमन श्री युवराज सुधाकर तणपुरे राहुरी तालुका सहकारी खरेदी विक्री संघ लिमिटेड राहुरी ठिकाण नगर मनमाड रोड तालुका राहुरी जिल्हा अहिल्यानगर मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी शहात्तर शून्य तीन चोवीस तसेच चौऱ्याण्णव शून्य चार, चार, चार त्रेपन्न सत्त्याण्णव शून्य सात राहुरी तालुक्यातील वावरत जांभळी चिंचाळे कुरणवाडी आदी भागांमधील शेती कनेक्शन विद्युत पुरवठा महावितरणनं बंद केला या घटनेच्या निषेधार्थ सतरा जुलै रोजी दुपारी शेतकऱ्यांनी राहुरी शहरामध्ये राज्य महामार्गावरती चक्काजाम आंदोलन केलं जोपर्यंत विद्युत पुरवठा सुरू होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असा पवित्रा शेतकऱ्यांनी घेतला त्यामुळे काही काळ पोलीस प्रशासनाची धावपळ उडाली होती शासनानं शेतीकरिता साडेसात एच पी पर्यंतचा पंपांना वीज बिल माफ केलेला आहे योजना सुरू झाल्यापासून पुढे वीज देयकामध्ये सूट दिली आहे मात्र मागील वीज बिल भरणा करण्यासाठी महावितरणकडनं गेल्या पंधरा दिवसांपासून रहरी तालुक्यातील वावरत जांभळी चिंचाळे कुरणवाडी आदी भागांमधील शेती कनेक्शन विद्युत पुरवठा बंद करण्यात आलाय सध्या शेतामध्ये खरीपाची पीक उभी आहेत पीक उभारणीसाठी शेतकऱ्यांचा वारेमाप असा खर्च झालाय सदारचा शेतकरी हा अत्यंत दुर्गम भागामधील असून तो जगण्यासाठी धडपड करतोय महावितरण विभागानं राज्यामधील सर्व शेतकऱ्यांसाठी लागू केलेला वसुलीचा नियम राज्यामध्ये पहिल्यांदा राहुरी तालुक्यातील दुर्गम भागामध्ये अवलंबला गेला आहे हे कशासाठी केलं याबाबत शेतकरी वर्गामध्ये मोठे गैरसमज निर्माण होत आहेत असं मत शेतकऱ्यांनी व्यक्त केलं आहे दरम्यान संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी सतरा जुलै रोजी राहुरी येथील बाजार समितीच्या समोर नगर मनमाड राज्य महामार्गावरती चक्काजाम आंदोलन केलं प्रसंगी शेतकरी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष रवींद्र मोरे तसेच प्रकाश देठे तसेच विजय तम्नर ज्ञानेश्वर बाजकर डॉक्टर ज्ञानेश्वर आघाव अण्णासाहेब सोडनर वर्षा बाजकर आदींनी आपलं मनोगत व्यक्त करून जोपर्यंत विद्युत पुरवठा सुरू होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असा पवित्रा घेतला सुमारे एक तास चक्काजाम आंदोलन झाल्यामुळे रस्त्यावरती वाहनांच्या दुतर्फा रांगा लागल्या होत्या यावेळी तणाव निर्माण झाला होता पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी शेतकरी आणि महावितरण यांच्यामध्ये मध्यस्थीची भूमिका घेतली पीक निघाल्यानंतर शेतकरी एका बिलामधील अर्ध बिल भरणार याटीवरती विद्युत पुरवठा संध्याकाळपर्यंत सुरळीत होणार असं आश्वासन दिल्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आलं यावेळी पोपट खिलारी महेश हापसे काशीनाथ ढवान तसेच राजेंद्र खिलारी रामदास पारधे महेश खिलारी गणेश बाचकर संदीप बाजकर अविनाश बाजकर बाबासाहेब बडितके बाबासाहेब कोळसे दीपक कुदनर तसेच संजय झावरे गोवर्धन हापसे रवींद्र वाघ बलराम ढवान तसेच प्रेमराज येळे सुभाष आघाव अमोल बोरुडे आदी शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते आश्वासन दिलं होतं का आम्ही संपूर्ण वीज बिल माफ करू म्हणून आज त्यांनी या नियमाची कुठल्याही प्रकारची अंमलबजावणी राबवताना हे दिसत नाही तर माझं या सरकारला म्हणणं आहे का तुम्ही जर दिलेलं आश्वासन जर पाळत नसाल तर आमचे दिलेले मत परत मागा द्या आणि परत पुन्हा निवडणूक घ्या मग बघू कोण कोणतं सरकार आम्हाला सत्तेत आणायचंय अरे खोटे आश्वासनच देता आमच्यावर चुकीचे नेम लावता चुकीचे धोरण राबवता तुमच्या या धोरणामुळे आम्ही अडचणीत आलेलो शेतकरी हा शेतकरी हा एका जाण्याचे हजार वाणे करणारा हा एकमेव पृथ्वीवरचा प्राणी आहे जो जगाचा फुशींदा आहे आणि आज त्याच्यावर इतकी वाईट वेळ जर येत असेल तर त्याच्यासारखं दुर्दैव नाही अरे आपण म्हणतो आपला देश हा कृषी प्रधान देश आहे अरे कशाचा कृषी प्रधान देश अरे आज पंधरा पंधरा दिवस झाले <गला> तुम्ही त्यांच्या डिप्या बंद करता अरे तुम्ही तुमच्या घरात एक दिवस अर्ध तास लाईट गेली तर तुमचा जीव का सविस होतो अरे आमच्या शेतकऱ्याला काय वाटत असेल तुम्ही पंधरा दिवसापासून लाईट बंद केली त्यांनी त्या गोराडोरा एका गायीला पाणी पंधरा ते वीस लिटर लागतं चार वेळा गाय पाणी पिती पुढून जे पाणी आणायचं या हरामखोराला जरा बी थोडेफार संवेदना यांच्या अंगात शिल्लक नाही का माझा हा सवाल आहे अरे बिल नाही हे तर माऊली तरी म्हणले बिल भरू पण बिल हे भरलंच गेलं नाही पाहिजे कारण की आम्हाला तुम्ही सांगितलं स्वामीनाथन आयोगाप्रमाणे तुम्हाला आम्ही स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशीनुसार आम्ही भाव देऊ का आम्ही भाव दिला नाही आम्हाला ना? तुम्ही सगळ्या सरकारी नोकरदारांना वेतन आयोग लागू केला अरे आमचे दहा दहा वर्ष झाले तेच आमच्या पिकाला भाव मिळतोय तेच तसं तसं उदारनिर्वाह करायचा अरे महागाई पटीत गेली आमच्या गावाला ज्यावेळेस अडीच हजार रुपये भाव होता त्यावेळेस पेट्रोल पंचेचाळीस रुपये होतं आज पेट्रोल शंभर रुपये झाले आणि आमच्या गावाला भाव अडीच हजार आहे सगळं जर तुम्ही महागाईचा विचार जर केला तर शेतकरी स्वतःचा उदरनिर्वाह सुद्धा शेतीवर करू शकत नाही अशी ही परिस्थिती निर्माण झाली आहे आणि हे जर जा, जा, जास्त बरे जाऊपणा करत असेल तर या सरकारला मी आज इशारा देतो का शेतकरी जरी आमच्या आम हातात सत्ता नसली तरी तुम्हाला तोंडाला काळ पाचल्याशिवाय आम्ही स्वस्त बदार नाही आज सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं मुळा धरणाच्या कडेला ज्या असणाऱ्या मोटरीचा सप्लाय महावितरणने बंद केला होता त्यामुळं आम्ही सर्व शेतकऱ्यांच्या समिती रस्ता रोको आयोजित केला होता या रस्ता रोको मध्ये महावितरणच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला एक आश्वासन दिलं की आज संध्याकाळपर्यंत तुमच्या ज्या चाळीस पन्नास साठ डिप्या बंद केल्या तेवढ्या डिप्या चालू करून देतो आणि आम्ही त्यांना सांगितलं आज संध्याकाळपर्यंत तुम्ही डिप्यात चालू करून द्यायच्या आणि जर केल्या नाही तर उद्या उद्या सकाळी महावितरणचं कार्यालय फोडलं जाणार म्हणजे फोडलं जाणार कारण शेतकऱ्याचा आक्रोश फार मोठा झालाय पंधरा दिवसापासून या डिप्या बंद आणि बिल चालू आहे सरकारने सांगितलंय ला तुमची लाईट मोफत आहे आता साडेसातच्या पुढच्या मोटरीला बिल आहेत अव तिथं दोन दोन किलोमीटरचे डोंगर आहेत आणि तिथं जर पाणी चढायला तीनशे दोनशे मोटरींनी पुढे पाणी चढ जातं का मग त्या शेतकऱ्यांना पर्याय नाही मोठ्या मोठ्या वापरल्याशिवाय आता जर एक दोन एकर शेतकऱ्याला जर दहा पुढचं बिल आहे अशा परिस्थितीत जर हे महावितरण आठ मोठे पाण्याचं धोरण घेत आहे कुठंच राज्यामध्ये कुठंच ही अशी परिस्थिती नाही आणि ही फक्त मुळा धरणाच्या मोटरी बंद केल्या आहेत आता शेतकऱ्याला कुठंतरी दोन रुपये मिळणार आहे आणि दोन महिन्यापासून पाऊस नाही आणि अशा परिस्थितीमध्ये आज हे आंदोलन झालं या आंदोलनाला मी आम्ही पुण्यश्लोक आले ओळकर सामाजिक प्रतिष्ठान रावरी तालुका यशवंत सेना आयला नगरच्या वतीने पाठिंबा दिला आणि उद्याच्या उद्याचं आमचं आंदोलन फिक्स ठरलंय की उद्या महावितरणचं कार्यालय फोडायचं म्हणजे फोडायचं कारण ते जर शब्दाला जागणार नसत तर शेतकरी त्यांची वाट पाहणार नाही आणि परत एकदा तुमच्या मीडियाच्या वतीने म्हणजे आमच्या भावना गेल्या पाहिजे की उद्या आमचा परत हल्लाबोल आंदोलन हे महावितरणच्या कार्यालयावर आहे मुळा धरणाच्या लगतचे जे गाव आहेत ते सर्व मुळातच धरणग्रस्त के के म्हणजे दोनदा त्या लोकांचं पुनर्वसन झाले आणि त्यांना डोंगरावर टेकडीवर जाऊन बसावं लागलं त्यानंतर धरण अडवलं धरण झालं त्याचा फायदा पूर्ण नगरला झाला तालुक्याला झाला परंतु वंचित गाव आहे सात आठ दहा गाव आहे त्यांचं अजूनही पुनर्वसन झालं नाही आणि बघा शासनाने काय केलंय साडेसात एचवी पर्यंत वीज, वीज बिल माफ करायला सांगितलं आणि धरण धरणावाल्याच्या आहे त्या परिसरातली ते परिस्थिती अशी आहे की धरणा पाणी उचलायचं तर जवळजवळ पाचशे ते सातशे फुटाचं अंतर आहे म्हणजे तिथं तीन एच पी पाच एच पी सात एच पी काम नाहीये तिथं लागतात दहाच्या पंधराच्या ह्या एच पी पावरच्या मोटरी आहेत आणि ते पाणी मिळतं आम्हाला फक्त पाच एच पीच म्हणजे ही आमची शोकांची काय दोन एकर वाला जरी असला तर तो किती त्याला दोन पाच दहा लाख रुपये घालून धरणावरून पाणी आणावं लागतो वरती म्हणजे एवढी परिस्थिती आहे आणि महावितरणकून जर लाईट घ्यायची असेल तर महावितरणकडे अर्ज केला तर आम्हाला डीपी द्या तर ते म्हणतात तुम्ही खाजगीत घ्या आम्ही ती टीपी खाजगीत घेतो चार पाच लाख रुपये ते पैसे भरतो आम्ही पाच शेतकरी एकत्र येऊन आणि ती टीपी तिथे बसवतो म्हणजे म्हणजे बघा ना किती परिस्थिती महावितरण ज्या खाजगी डिप्या घेतलेल्या फक्त लाईट देतात आणि तीन महिन्याला पंचवीस पंचवीस हजार रुपये बिल भरा म्हणतात अशा पद्धतीचं त्यांचं ते वर्तन आहे सरकार तिकडे घोषणा चांगल्या करतात पण तसं प्रत्यक्षात काहीच नाही या मुळा नदीकाचे सर्व शेतकऱ्यांचे कनेक्शन बंद केले डिप्या बंद केल्या आज तुम्हाला सांगतो पावसाळा चालू झाला शेतकऱ्यांनी कर्ज काढून म्हणा सोने तारण करून म्हणा पिकं उभे केले पिकर रक्कमाला येऊ राहिलेत पावसाने दडी मारली आणि यांनी पिकं हातात यायच्या आधीच लाईट बंद केली म्हणजे हे जळायला लागलेली ला पिकं याची सगळ्यात मोठी नुकसान या महावितरणामुळे होते तुम्हाला मनोज सह सतीश फुलसौंदर सी चोवीस तास राहुरी ताजा घडामोडी पाहिजेत तर मग आज सी चोवीस तास हे आपल्या यूट्यूब चॅनलला लाइक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेलायकन वरती क्लिक करायला अजिबात विसरू नका पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव मग चिंता कशाला करताय आता अंधाराला करा बाय बाय विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज खरेदी विक्री संघ व्यापारी संकुल नगर मनमाड रोड राहुरी सायदाम हॉस्पिटल टेस्ट्यू बेबी सेंटर नमस्ते मी डॉक्टर सोनाली माने साईदाम हॉस्पिटल राहुरी मंदत्व तज्ञ व तज्ञ आपल्या आएव इथे आय वी एफ बद्दल उपचार पद्धती उपलब्ध आहे त्यामध्ये आय व्ही एफ आएव, इक्सी एम डोनेशन एग फ्री फ्रीजिंग, स्पर्ध फ्रीजिंग, तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात सायदाम हॉस्पिटल लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि टेस्ट बेबी सेंटर कोर्ट एरिया भाग्यश्री हॉटेलच्या पाठीमागे राहुरी